ॐ समस्तजनकल्याणे निरतं करुणामयं नमामि चिन्मयं देवं सद्गुरुं ब्रह्मविद्वरम्. तुम्ही या ना समोर असे बसा ना, म्हणजे म- मी जरा बोलते तुमच्याकडे बघून. दोघंही जण बसा.
अर्षद हांगा यो. अर्षद. बस.
ॐ गुरु ॐ गुरु परात्परा गुरु, ॐ गुरु ॐ गुरु परात्परा गुरु, ओंकारा गुरु तव शरणं, ओंकारा गुरु तव शरणं. सुख कर दुःख हर हे परमेश्वर, सुख कर दुःख हर हे परमेश्वर, ब्रह्म परात्पर तव चरणं, ब्रह्म परात्पर तव शरणं. ॐ गुरु ॐ गुरु परात्परा गुरु, ॐ गुरु ॐ गुरु परात्परा गुरु, ओंकारा गुरु तव शरणं, ओंकारा गुरु तव शरणं. नमामि ब्रह्मा नमामि विष्णु, नमामि ब्रह्मा नमामि विष्णु, नमामि शंकर तव शरणं, नमामि शंकर तव शरणं. ॐ गुरु ॐ गुरु परात्परा गुरु, ॐ गुरु ॐ गुरु परात्परा गुरु, ओंकारा गुरु तव शरणं, ओंकारा गुरु तव शरणं. चिदाकार गुरु चित्स्वरूप गुरु, चिदाकार गुरु चित्स्वरूप गुरु, चिन्मय सद्गुरु तव शरणं, चिन्मय सद्गुरु तव शरणं. ॐ गुरु ॐ गुरु परात्परा गुरु, ॐ गुरु ॐ गुरु परात्परा गुरु, ओंकारा गुरु तव शरणं, ओंकारा गुरु तव शरणं, ओंकारा गुरु तव शरणं. बोलिए श्री सद्गुरुनाथ महाराज की परमपूज्य गुरुदेवांच्या अष्टोत्तर शत नामावली याच्यावर आपण थोडं थोडं चिंतन करत आहोत. तर त्याच्यामध्ये आज जे आपण नाव घेणार तो, तो विषय आहे ओम अनिकेताय नमः. ओम अनिकेताय नमः असं आपण आत्ता अष्टोत्तर नामावलीमध्ये म्हटलं. तर हे अनिकेत काय आहे, आपण बघतो की अनिकेत हे मुलांचं नावसुद्धा असतं कधी कधी. तर ह्याच्यामध्ये दोन शब्द आहेत, निकेत आणि त्याला अ लागलेला मागे. निकेत याचा अर्थ घर, कोणाकडेच घराचं नाव निकेतन, शांती निकेतन है ना, रवींद्रनाथ टागोर यांचं. तर निकेत म्हणजे घर, अनिकेत म्हणजे जसं घर असं निश्चित नाही आहे. कधी आता आज इथे आहे तर इकडे राहिले, उद्या प्रवचनाला दिल्लीला गेले तर तिकडे राहिले, मद्रासला गेले तर तिकडे राहिले. अशा प्रकारे ज्यांचं घर स्थिर नाही किंवा निश्चित घर नाही, हे एक अर्थ झाला. आणि दुसरं म्हणजे अनिकेत याचा अर्थ असा की त्यांनी संन्यास घेतलेला आहे, पण तो बाहेरचा संन्यास घेण्याच्या अगोदर आतमध्ये मनामध्ये त्यांना वैराग्य आलेलं आहे. खूप वैराग्याचा लाभ होणं हे खूप मोठं भाग्याचं लक्षण समजलं जाते. सुदैवाने कोणाला तरी वैराग्याचा लाभ होतो, अन्यथा नाही होत. म्हणून ज्यावेळेला वैराग्य येतो त्यावेळेला समजतं की खरं हे सगळं जे जगातलं आहे ते नश्वर आहे, नष्ट होणार आहे एक दिवशी. तर त्याच्यामुळे मला अशी नष्ट नश्वर गोष्ट नको, मला अशी स्थिर गोष्ट पाहिजे जी ध्रुव आहे, निश्चित आहे आणि ते आनंदकारक आहे. म्हणजे काय होईल, मला सतत आनंद मिळत राहील. कारण जर का आपण ज्या गोष्टी स्वतःच विनाशी आहेत त्यामध्ये जर का आपण धरून ठेवलं, त्याच्यातून आनंदाची अपेक्षा केली, तर त्या स्वतःच विनाशी असल्यामुळे माझा आनंद पण नष्ट होईल त्या नष्ट झाल्यानंतर. म्हणून आपण जर का आपल्या आनंदाची आशा जी आहे ती अशा अविनाशी तत्वावर लावून ठेवली की जे अविनाशी आहे, नित्यनिरंतर सनातन आहे आणि सुखकारक पण आहे, तर मग आपल्याला अनंत आनंदाची प्राप्ती होईल. कारण ते अविनाशी असल्यामुळे नष्ट नाही होणार, आपला आनंद पण नष्ट नाही होणार. अशा प्रकारे विचार केला तर असं जे तत्व आहे तर त्याच्यामध्ये मला पाहिजे. आणि म्हणून त्यासाठी साधना करायची नसते ती, त्या कारण ते तत्वच सगळं जग बनलंय. मग जेव्हा आपण जगाची सेवा करतो तेव्हा ते तत्व आपल्यावर कृपा करतं आणि आपलं ज्ञान प्राप्त करून देतं. म्हणून सेवेला खूप महत्त्व आहे. तर म्हणून मग सेवा करायची तर घरात आरामशीर बसून चालेल का? म्हणून घर नको, घर सोडलं पाहिजे. कारण घर असलं की मग तिथे जा, ते साफसफाई करा, व्यवस्था करा त्याची, त्यातच खूप वेळ आणि श्रम जातो. आणि मग एवढं आपण चांगलं बनवलं, केलं, आणलं तर मग त्याचा उपभोग घ्या, त्यात वेळ जातो उरलेला, मग आपली शक्ती निघून जाते, वेळ निघून जातो. म्हणून घर नको, म्हणून पहिल्यांदा घर सोडावं लागतं. घर सोडलं की मग तो जो मायापाश आहे तो कमी येतो. भले नंतर मग अख्ख्या जगातली जशी लोकं आहेत तशीच आपली घरची पण आहेत. मग आपण त्या घरी जाऊ शकतो, तिथं प्रवचन देऊ शकतो, तिथे त्या लोकांना मार्गदर्शन करू शकतो, ते येऊ शकतात.
पण घर सोडायला लागतं, म्हणून अनिकेताय नमः. अशा प्रकारे गुरुदेवांचं एक नाव आहे अनिकेत. आता ह्याच्यामध्ये आणखीन एक छान दुसरा अर्थ आहे, तो म्हणजे असा की आपल्या शास्त्रामध्ये अ हे जे अक्षर आहे तर हे अ हे अक्षर म्हणजे विष्णू स्वरूप आहे. जसं की भगवद्गीतेमध्ये दहाव्या अध्यायात सांगितले पहा की अक्षराणाम अकारोस्मी. अकार, अकार म्हणजे अ, अ, अ हे अक्षर, अक्षराणाम अकारोस्मी. भगवान सांगतात की सगळी अक्षरं म्हणजे मीच आहे. अ पासून आहापर्यंत, क पासून ज्ञ पर्यंत सगळी जेवढे अक्षर आहेत तेवढे मी आहेत. अक्षरांनी बनलेले शब्द मी आहे, शब्दांनी बनलेले वाक्य मी आहेत, वाक्यांनी बनलेले परिच्छेद मी आहेत, आणि त्या परिच्छेदांनी बनलेला कुठलाही ग्रंथ असेल, कुठलंही साहित्य असेल ते मीच आहे. पण या सगळ्यामध्ये अ हे अक्षर मी आहे असं विशेष करून सांगतात. तर त्याच्यामुळे इथे म्हटले अनिकेत. आता अनिकेत याचा अर्थ मग काय झाला की ज्यांचं विष्णू भगवान, नारायण भगवान, देव हेच त्यांचं घर आहे. म्हणजे ते जरी मनाने इथे राहत असतील मुंबईला कुठे पण, तरी पण ते कुठे राहतात खरे, त्यांचं बुद्धी जी आहे ती त्या अ मध्ये म्हणजे नारायण भगवंतामध्येच आहे. अशा प्रकारे त्यांचं जे अनुसंधान आहे ते सतत टिकून आहे. त्यांची जी स्मृती आहे देवाची ती सतत टिकून आहे. असंच आपलं पण झालं पाहिजे. आपल्याला पण आपण पूजा करतो तेव्हा देवाची आठवण येते, नैवेद्य दाखवतो आपण, चांगलं जेवण केलं की हे ते, किंवा काही मिळालं की आपल्याला छान देवाची आठवण येते की बाबा देवा तुझ्या कृपेने मिळालं हे तुला अर्पण आणि मग तुझा प्रसाद म्हणून मी घेत आहे. काही दुःख असेल, भीती असेल तरी आपल्याला देवाची आठवण येते की देवा आता तूच वाचव ह्याच्यातून, आम्हाला तूच सांभाळ. पण तसंच सदा सर्व काळ सकाळी उठल्यापासून शेवटपर्यंत, म्हणून तर आपली दैनिक प्रार्थना आहे ना, करमूले तो गोविंद, त्याच्यानंतर समुद्रवसने देवी पर्वतस्तन मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं. तसंच प्रत्येक गोष्ट करताना, आंघोळ करताना, त्यानंतर अभ्यास करताना, जेवताना, पुन्हा दिवा बघितल्यावर संध्याकाळी, पुन्हा आपलं काम करताना नारायण नारायण मनातल्या मनात तर म्हणू शकतो आपण. आणि हे म्हणण्यात काही लाज नाही. मोठ्याने जरी म्हटलं शिंक आली श्रीराम, मोठ्याने जरी म्हटलं तरी काय तर चांगलंच आहे ते, कोणी ऐकेल त्याचं पण कल्याण आहे. त्याचप्रमाणे उचकी लागली, ठसका लागला, काही पण झालं तरी राम नारायण जे काही आपलं नाव असेल ते, अशा सतत जेव्हा स्मृती राहील तेव्हा आपण पण अनिकेत झालो. मग जरी हे घर असलं तरी त्याला काय आपल्याला आसक्ती किंवा हे काही नाही, आणि मग ते घरही आपल्याला बांधत नाही. असं म्हणतात की तुम्ही घरात राहा काही हरकत नाही, पण घर तुमच्यामध्ये नका राहून देऊ. म्हणजे काय की आपल्या मनामध्येच आपल्या घराने घर केले, म्हणजे सारखा मनाचाच घराचाच विचार. जरी आपण बाहेर गेलो, तीर्थयात्रेला गेलो आणि अशी चिन्मय मिशनला वर्गाला आलो आपण, तरी पण घराचाच विचार, बापरे आता हे करायचंय ते करायचंय, मग असं होईल तसं होईल, असं तोच विचार. तर मग काय राहिलं, घर तुमच्यात राहिलं.
रामकृष्ण परमहंस म्हणतात की होडी पाण्यामध्ये राहिली तर चालेल, पण पाणी होडीमध्ये राहिलं तर धोकादायक. तसं आपला सगळा संसार जो आहे त्याच्यात आपण राहून कर्तव्य करायची, आपली भूमिका करायची. आता मुलं आहेत तर त्यांचं पालक म्हणून करायचं आपण काम आपलं, पण लक्षात ठेवायचं शेवटी मी देवाचा आणि देव माझा. तर त्याच्यामुळे आपण योग्य ते त्यांना सगळं शिकवायचं, योग्य अयोग्य काय, विवेक द्यायचा, शिस्त लावायची, त्यांच्यावर लक्ष ठेवायचं चांगलं, त्यांच्यातले काही गुण असतील त्याला पोषक वातावरण द्यायचं चांगल्या गुणांसाठी. आणि त्यांना मुख्य म्हणजे हे शिकवायचं की आपल्या मनावर नियंत्रण कसं ठेवायचं, आपल्या शरीरावर इंद्रियांवर नियंत्रण कसं ठेवायचं, योग्य तेच मी पाहीन, योग्य तेच ऐकेन, योग्य तेच खाईन, योग्य तेच बोलेन, योग्य तेच करेन, हे त्यांना मुख्य शिकवायचं, विवेक. मग आपलं कर्तव्य संपलं. तर अशा प्रकारे आपण घरात राहायचं, संसारात राहायचं, पण त्याचेच होऊन नाही जायचं. पण शेवटी आपल्या अनंत जन्मांचा साथीदार, आपला सखा ते परमेश्वर आहेत. त्यामुळे त्याला मुख्य जाणणं आणि मी कोण आहे हे जाणणं हे आपलं परम कर्तव्य आहे आपल्याशी असलेलं. त्यामुळे त्याच्यासाठी आपण शास्त्राचा अभ्यास, सत्संग, प्रवचन हे केलं पाहिजे. तर त्यासाठी वेळ काढला पाहिजे. च-, आपल्याला झाली आता तीस चाळीस पन्नास वर्ष झाली, आता हळूहळू त्याच्यातून आस-, अनासक्त होऊन जास्तीत जास्त वेळ सेवेमध्ये, गुरुसेवेमध्ये, अभ्यासामध्ये, जपामध्ये, ध्यानामध्ये असं दिला पाहिजे. तर तेव्हाच तो आदर्श मुलांसमोर पण राहतो की हां बाबा कसे हळूहळू ह्याच्यातून वैराग्य होत गेले आणि मग फक्त विचारलं तरच बोलत असत, सांगितलं तरच सल्ला देत असत, मागितला तर, स्वतःहून कशात लक्ष नसत घालत. अशा मुलांच्या समोर पण एक आदर्श राहतो की कसं संसारातून बाजूला व्हायचं आणि आनंदाने आपलं जे अंतवेळ येईल त्याच्यासाठी तयार राहायचं. आपण जेव्हा मनाने असं हे राहतो तर त्यावेळेला मग देवा कधीही नेतो, आता मी तुला तयार आहे. आणि खूप आपण जखडलेला असलो आपल्या पाशांमध्ये, ह्या ह्याच्यात अना आसक्त असलो तर मग त्रास होणार जाताना, काळजी वाटणार, मी कसं होईल, माझं कसं होईल, मुलांचं कसं होईल, घराचं कसं होईल, असं सगळं. तर म्हणून अगोदरच त्याची तयारी करायची. अनिकेताय नमः, इतके सगळं अर्थ या अनिकेताच्या ह्याच्यामध्ये आहे. आणि गुरुदेवांचं तर असं होतं, अनिकेताय नमः म्हणजे संपूर्ण जगच हे त्यांचं घर होतं. कुठे ते त-, इतके दूर दूर प्रवास केलेला आहे त्यांनी, सगळ्या मो-, जगातल्या मोठ्या मोठ्या युनिव्हर्सिटीमध्ये त्यांना बोलवलेले आहे. तुम्ही यु-, चिन्मय चॅनेल जे आहे यूट्यूबवर त्याच्यावर पाहिलं तर तिथे, अ, तुम्हाला दिसेल की युनो जे आहे, युनोमध्ये पण त्यांचं भाषण झालेलं आहे. लॉजिक ऑफ स्पिरिच्युअलिटी खूप प्रसिद्ध त्यांचं भाषण आहे. नंतर रोटरी क्लबचं फार मोठं आहे. तर अशा अख्ख्या जगातल्या मोठ्या मोठ्या युनिव्हर्सिटीमध्ये, संस्थांमध्ये आणि कितीतरी राष्ट्रपती त्यांचे उद्घाटन करायला यायचे, कितीतरी संत यायचे.
तर असेच एका ठिकाणी दक्षिण भारतामध्ये ते प्रवचन करत होते. तर तिथे राजकारणी जे आहेत त्यांच्यामध्ये ए सुब्रमण्यम असे एक मंत्री होते, तर ते या बाजूला बसले होते गुरुदेवांच्या स्टेजवर.
हां.
आणि एक सी सुब्रमण्यम जे आहेत ते कोणी आणखीन आमदार वगैरे कोणी होते ते या बाजूला बसले होते. तर गुरुदेव विनोदी होते खूप आणि असं नेहमी बरोबर परिस्थितीचं निरीक्षण करून त्याच्यातून बरोबर विनोद करायचे सहज. तर गुरुदेवांनी जेव्हा बोलायला सुरुवात केली तेव्हा म्हटले की माझ्या डावीकडे ए सुब्रमण्यम आहेत आणि माझ्या उजवीकडे सी सुब्रमण्यम आहेत आणि मी तुम्हाला सांगतो बी सुब्रमण्यम, म्हणजे ए बी सी, तर मी तुम्हाला सांगतो बी सुब्रमण्यम. याचा अर्थ ते जसे कार्तिकेय जसे होते शूरवीर आणि देवांसाठी लढणारे, तर त्याप्रमाणे तुम्ही पण व्हा शूरवीर, निर्भय, आपल्या देशासाठी, देवासाठी, धर्मासाठी लढणारे असे व्हा. आणि त्यासाठी ज्ञान प्राप्त करा. आपण जेव्हा ज्ञान प्राप्त करतो तेव्हा आपल्याला निर्भयता येते. मग आपण हा जो श्लोक म्हणतो दिव्याचा, शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते.
कल्याण आरोग्यम धनसंपदा बुद्धी विनाशाय.
तर दिव्याचा जो उजेड आहे तो ज्ञानाशी तुलना केलेली आहे. ज्ञान जेव्हा येतं तेव्हा आपल्याला समजतं की मी म्हणजे हे मरणारं शरीर नाही, मी म्हणजे ते चैतन्य आहे नित्य निरंतर असलेलं. मग आपल्याला निर्भयता येते, मृत्यूची, म्हातारपणाची, रोगाची काही भीती नाही वाटत. कोणी चोरेल माझं, कोणी मला फसवेल, कोणी अन्याय करेल, ही पण भीती नाही वाटत, कारण सगळ्यांमध्ये माझंच चैतन्य आहे. त्याला मिळालं तर जी गोष्ट देवाने मला दिली होती ती त्याला दिली, देवाची मर्जी, त्यांनी मला दिलं, तर हे काही मी नाही निर्माण केलेलं, मी काही घेऊन नव्हतो आलो जन्मा जन्माला येताना. तर अशा प्रकारे आपण ज्ञानामुळे निर्भय होतो. आणि म्हणून गुरुदेवांनी सांगितलं की बी सुब्रमण्यम. तर एका दिवशी असंच गुरुदेव बसले होते, तर सिद्धबाडीच्या तिकडे, सिद्धबाडी हे हिमाचल प्रदेशमधलं स्थान आहे जिथं गुरुदेवांची समाधी पण आहे.
हं.
एक एकदा ही जी स्थानं आहेत ती अवश्य केली पाहिजेत. तर असं धौलधर म्हणजे हिमालयाची शिखरं तिथं बर्फाच्छादित दिसतात आणि असा आपला आश्रम. आणि हिमाचल प्रदेशातली उन्हाळ्याची जी राजधानी आहे ती अशीच आश्रमाच्या खाली, म्हणजे असं आश्रम असा टेकडावर आहे, तर त्या टेकडाच्या खाली खाली जसं भाग आहे तिथं ती विधानसभा आहे त्यांची, हिमाचल प्रदेशची उन्हाळ्यातली विधानसभा.
हं.
तर खूप प्रसिद्ध आहे आणि तिथे आपलं आर्मीचं केंद्र आहे. तर कांगडा व्हॅली त्याला म्हणतात, कांगडा व्हॅली आर्मीचं केंद्र आहे मोठं. तर गुरुदेव तिथे जात असत नेहमी, महिना महिना असं शिबिरं घ्यायचे तिथे, विवेक चुडामणी वगैरे. तर बरेचसे आर्मीमधले जे अधिकारी आहेत, ब्रिगेडियर, कर्नल, ज असे वगैरे, मेजर, जनरल जनरल ते यायचे आणि त्यांना पण खूप हे आवडायचं. गुरुदेवांचं खूप प्रभावी व्यक्तिमत्व होतं. असं नुसतं आले की आपोआप असे सगळे उभे राहायचे, असं तेज होतं त्यांचं, असं नाही चार्म होता असा, म्हणजे मॅग्नेटिक कसं असतं तसे खेचून घ्यायचे लोकांना, आकर्षण करून घ्यायचे.
हं.
साक्षात्कारी संतच होते ते, परब्रह्म स्वरूपच होते. तर त्या लोकांना पण खूप हे वाटायचं की बापरे, किती कमांड आहे इंग्लिशवर, किती नियंत्रण आहे सगळं प्रभुत्व ज्ञानावर, शब्दप्रभुत्व. ते सगळे लोक यायचे त्यांच्याकडे. असेच एकदा आले होते आणि बसले होते सगळे मोठे मोठे अधिकारी, रिटायर्ड होते आता हे जवळ झाल्यानंतर, कारण तेव्हा तर काय जायचं असतं त्यांना फ्रंटवर, त्यामुळे तेव्हा ज-, ज-, वेळ नाही मिळत, पण नंतर येतात. तर रिटायर्ड होते. तर ते गुरुदेवांना एकदा त्यांनी असा सहज प्रश्न विचारला बोलता बोलता की गुरुदेव, साधारणपणे आमचं आणि तुमचं वय जे आहे ते एकच आहे, पण आम्ही बघतो की आमची जी शक्ती आहे, आमचा जो उत्साह आहे, तर ते आता कमी कमी होत चालले. आम्ही थकतो, दमतो, लवकर कंटाळतो आणि मग वैतागून जातो. पण तुम्ही मात्र सतत उत्साही, आनंदी, प्रसन्न आणि सगळ्यांना प्रेरणा देणारे आणि इतकी धावपळ करता, इतके सभा घेता, इतकं प्रवचनं देता, इतक्या संस्थांची कामं, पण तरी तुम्ही असं दमलेले थकलेले नाही दिसत आम्हाला. दिवसातून तुम्ही जेमतेम चार पाच तास झोपत असाल नसाल, बाकी सगळे तुम्ही वीस एक तास काम करता, पण तरी ते इतकं कार्यक्षमतेनं काम करता, उत्-, उत्कृष्टरित्या. तर काय रहस्य आहे तुमच्या ह्या शक्तीचं आणि उत्साहाचं? तर गुरुदेव त्यांना म्हटले की ज्यावेळेला तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये मागच्या रम, रम म्हणजे दारू, रम नंतर रमा, रमा म्हणजे पैसा, लक्ष्मी, रम रमा नंतर रमी म्हणजे जुगार वगैरे खेळणं, हे ते मनोरंजन. तर रम रमा रमी आणि रामा म्हणजे सुंदर स्त्रिया, म्हणजे भोग सगळे. तर त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही रमला होतात, तुम्ही जेव्हा रम रमा रामा रमी याच्यामध्ये रमला होतात, तेव्हा मी राम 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 याच्यामध्ये रमलो होतो. म्हणजे ही जी भोगाची साधनं आहे तर त्यामध्ये आपली शक्तीचा ऱ्हास होतो आणि लवकरच आपण चोथा पाणी होऊन जातो, मग काही शिल्लक नाही राहत आपलं तेज. तर म्हणून त्यावेळेला जर का आपण त्यांचं नियंत्रण केलं, त्या इच्छांचं, कामनांचं, आणि आपण आपल्या श-, शक्ती देवाच्या भक्तीकडे, ज्ञानाकडे वळवली, राम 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 राम, तर मग ती शक्ती सगळी संचित होऊन आपल्याला दीर्घकाळ ऊर्जा आणि सगळं असं हे मिळतं, उत्साह आणखीन चांगला, मग आपलं आरोग्य पण चांगलं राहतं. कारण जेवढा भोग करू तेवढे रोग होणार. तुम्ही गोड खा, तुमचे दात लवकर जातील. तर अशा प्रकारे गुरुदेव एक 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 त्यांना सांगायचे. असे कितीतरी सुंदर सुंदर गुरुदेवांचे किस्से जे आहेत ते, अ, हे सांगतात. आता एका ठिकाणी असंच काय झालं, एक दोन गुरुजींना गुरुदेवांना भेटायला आल्या, तर त्या म्हणाल्या की, अ, म्हणजे त्यांची ओळख करून दिली कोणी की, अ, गुरुदेव यांना भेटा, या इंटेरियर डेकोरेटर आहेत. तर, अ, गुरुदेवांनी पाहिलं आणि गुरुदेव त्यांना म्हणतात, ते म्हणजे एका नजरेत असं ओळखायचे सगळे माणूस, जे काय आत, आत बाहेर जो काय आहे त्याचं भूत भविष्य सगळं त्यांना स्पष्ट एकदम काचेसारखं दिसायचं. तर गुरुदेव म्हटले की हां, it is good to decorate your interior.
आणि आपलं जे अंतःकरण आहे ते सजवून सुंदर करायला छान आहे. तुम्ही इंटेरियर डेकोरेटर आहे तर तुमचं जे अंतःकरण आहे ते सुंदर करा. आणि अंतःकरण सुंदर करणं म्हणजे काय? कुठलीही गोष्ट आपण सजवणं म्हणजे काय? पहिला तर कचरा वगैरे काढून टाकतो, स्वच्छ धुवून पुसून घेतो आणि मग नंतर त्याला सजवतो, आपण रंगवतो, काही फुलं वगैरे ठेवतो, रांगोळी काढतो. तर त्याप्रमाणे आपले पण दुर्गुण दूर करा, नकारात्मक काय बाजू आहेत त्या काढून टाका आणि मग सद्गुणांची तिथे जोपासना करा. तर मग एक एक प्रयत्नपूर्वक सद्गुण आपल्यात जोपासला पाहिजे. मी खरं बोलेन, मी क्रोध करणार नाही, मी निस्वार्थ काम करेन, असे एक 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 सद्गुण जे आहेत, मी क्षमा करेन, असे एक एक सद्गुण आपल्यामध्ये जाणीवपूर्वक जोपासले पाहिजेत, प्रयत्नपूर्वक जोपासले पाहिजेत आणि प्रार्थनापूर्वक जोपासले पाहिजेत. तर अशा प्रकारे अंतःकरण स-, सुंदर करा असं त्यांनी त्यांना संदेश दिला. तर असे हे गुरुदेव. ओम अनिकेताय नमः. ओम श्री चिन्मय सद्गुरवे नमः. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय
पूर्णमेवावशिष्यते.
ओम शांती शांती शांती.